नमस्कार, मराठी चित्रसृष्टीत मी नम्रता आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज आपण आलो आहोत पंचक सिनेमाच्या ट्रेलरसाठी, जो पाच जानेवारीला चित्रित होणार आहे आणि पंचक सिनेमातील जे प्रमुख अभिनेते आहेत अ, Adinath Kothare यांच्याशी आता आपण गप्पा मारणार आहोत. सर, तुम्ही बऱ्याच काही बऱ्याच चॅनलशी बोललात, पण मला एक सांगा की प्रत्येक कलाकार हा विषय जाणून मग सिनेमा साईन करतो, तर तुम्ही अ, माधुरीजींचा फोन आला म्हणून चित्रपट साईन केला की कसं काय आहे?
कसं आहे ना, कधी कधी
हं,
आपल्याला खात्री असते एका निर्मात्याची, आपल्याला विषयांची निवड, विषयाच्या निवडा विषयाच्या निवडीची आपल्याला खात्री असते.
हं. बरोबर. हं. बरोबर.
आणि मी माझा प म्हणजे Madhuri Dixit आणि हां Madhuri Dixit आणि रा डॉक्टर राम नेने बरोबर पहिला चित्रपट केला तो म्हणजे फिफ्टीन्थ ऑगस्ट.
पहिला सिनेमा सुद्धा. हां.
त्यातच मला कळलं होतं की हे इतके पॅशनेट निर्माते आहेत, इतके डेडिकेटेड, इतके हार्डवर्किंग निर्माते आहेत की ह्यांच्यासोबत मला काम करायचं आहे.
हं.
म्हणजे कधी कधी आपण अशा व्यक्तींना भेटतो ज्यांच्यासोबत आपल्याला म्हणजे काही असो आपल्याला काम करायचं असतं, कारण ते व्यक्ती म्हणून चांगले असतात, सिन्सिअर असतात आणि त्यांची आणि सिन्सिअरिटी, पॅशन आणि एक चांगलं व्यक्तिमत्व आलं ना की आपोआप कलाकृती पण चांगली घडतेच.
बरोबर. हां. बरोबर. हं. बरोबर. आणि हा सिनेमा पंचक हा सिनेमा कोकणात करण्याचं कारण काय? म्हणजे पंचक कुठेही लागू शकतो ना?
कारण ही पण ही गोष्ट कोकणात घडते म्हणून ही जी गोष्ट लिहिली आहे ती सावंतवाडीमध्ये घडते.
अच्छा. हं, हं, हं. ओके. आणि जितका कोकण सकाळी दिसायला निसर्गरम्य खूप सुंदर वाटतो, तितकेच रात्री त्याचा काळोख जो आहे तो अंगावर येतो.
हो. <laughs>
मग अ, हा सिनेमा चित्रित करता करताना काही अ, शॉट असे घडले असतील धीरगंभीर, मग रात्री वावरताना काही भीती कधी वाटली का?
बापरे, नाही, भीती फक्त जंगलातल्या प्राण्यांची होती, दुसरं काही नाही.
अच्छा.
<laughs>
आणि मग कोकणात हा सिनेमा शूट करताना तिथली भाषा बोलावी लागते, त्या ढंगात मुळात ती बोलावी लागते, तर अ, तुमचं कसं काय?
माझं पात्र जर माझं माझी जी भूमिका होती थोडी वेगळी होती, पण हो थोडीफार भाषा शिकावी लागली कारण तो कोकणात वाढलेला मुलगा असतो.
हां. हां. बरोबर. तुमची भूमिकाही वेगळी होती, पण दिग्दर्शकाने तुम्हाला सांगितलं की भूमिकेबद्दल काही सांगायचं नाही. पण अ, Adinath Kothare बोलतात आणि मंडळींनी त्यांना ऐकत राहावं असं वाटतं, तर तुम्ही काय सांगाल?
अरे वा, मी एवढंच सांगेन की पंचक हा खूपच सुंदर विषय आहे आणि एक धमाल कॉमेडी आहे जी आपण कुटुंबासह एन्जॉय करू शकतो.
हं. हां. ओके.
चित्रपट कलाकारांची मेजवानी आहे.
हं.
भारती आचरेकर, दिलीप प्रभावळकर, सतीश आळेकर, आनंद इंगळे, नंदिता धुरी,
हो. म्हणजे नाव फक्त गंभीर असेल, पण सगळे कलाकार हे मजेदार.
म्हणजे हो, म्हणजे सगळंच मजेशीर आहे.
हं.
विषय पण खूप गोड आहे. एक म्हणजे एका घरात, कोकणातल्या एका घरात पंचक लागतो आणि त्या घरामधला एक सदस्य, माझी जी भूमिका आहे त्याचा दृष्टिकोन इतका वेगळा असतो आणि त्या वेगळ्या दृष्टिकोनामुळे त्या घरात घडणारी भीतीची सर्कस आणि त्यातून घडणारी धमाल कॉमेडी म्हणजे पंचक.
हां. हं, हं. हं. हं, हं. बरोबर. हां. हं. हां. अच्छा, म्हणजे गंभीरपणा आणि कॉमेडी हे सर्वच आम्हाला पंचकमध्ये ही खिचडी पाहायला मिळणार आहे.
<laughs> करेक्ट, एक्झॅक्टली. आता मी म्हणतो पंचक लागतो, लोकांना प्रश्न पडत असेल की पंचक म्हणजे काय, पंचक लागला म्हणजे, तर असा एक विश्वास आहे लोकांचा.
हां.
असं कधी कधी घडतं की कुठली व्यक्ती देवाघरी गेल्यावर
हम्म.
जर ज्यो जर कुठला ज्योतिषी आला आणि त्यांनी पंचांग बघून तुम्हाला सांगितलं की अरे बापरे, हा हा व्यक्ती ह्या वेळेला गेलाय, त्यामुळे तुमच्या घरात पंचक लागलाय.
हां.
पंचक म्हणजे काय, तर एक अशी संभवता असते की त्या घरात ह्या मृत्यूनंतर लागोपाठ वर्षभरात पाच मृत्यू घडू शकतात.
बरं.
त्यामुळे एक भीतीचं वातावरण निर्माण होतं आणि या भीतीच्या वातावरणात एक असा सदस्य असतो ज्याचा दृष्टिकोन इतका वेगळा असतो आणि त्यातून जो कल्लोळ होतो.
हां. हो सर, पण असं तुम्हाला वाटलं होतं का नाव ऐकून की हा पिक्चर विनोदी असेल म्हणून?
हो.
वाटलं होतं?
<laughs>
अच्छा, म्हणजे तुम्ही पंचक ही गोष्ट कधी मनावर घेतलीच नाही.
नाही, असं काय नाही, पण मला माहिती आहे की म्हणजे हा म्हणजे कसं आहे ना, चित्रपट
हां.
माझ्या वडिलांचे पण सिनेमे जर घेशील, जेवढी सिरियस सिच्युएशन असते ना, त्यातून जी घडणारी कॉमेडी असते ती अप्रतिम, अफलातूनच असते always.
हम्म. हां. हम्म. अप्रतिम, अफलातून. हां. Thank you sir, thank you. तुम्ही मराठी चित्रसृष्टीबरोबर गप्पा मारल्यात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Thank you, thank you so much.